नमस्कार, माझं नाव हनुमंत पवार, सातारा जिल्ह्यातील मी रहिवासी असून मी वेदमूर्ती श्री उमेश कुलकर्णी यांच्या वास्तुविशारद या तेराव्या वर्गातील विद्यार्थी आहे. मी वास्तुविशारद होण्यासाठी किंवा वास्तू शिकण्यासाठी ऑनलाईन बरेचसेच कोर्सेस शोधण्याचा प्रयत्न केला. एक वेळ मला फेसबुकवरती गुरुजींची पाच दिवसाच्या मोफत वास्तू कोर्साची लिंक मिळाली. तिथं मी जॉईन झालो आणि पाच दिवसाचा वास्तू मोफत वास्तू हा कोर्स केला. त्यामध्ये मला असं समजलं की आपल्याला जे वास्तुशास्त्रामध्ये जे शिकायचं आहे, जे नॉलेज पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या गुरुजींच्याकडे आहेत. त्यांचं असलेलं अगाध ज्ञान आम्हाला तिथं पाच दिवसाच्या वास्तू कोर्सामध्ये समजलं आणि खूप काही मिळून गेलं. त्यावेळेला आम्ही विचार केला की आपण गुरुजींच्याकडे वास्तुशास्त्र शिकायचं. प्रत्येक वेळेला लोकांच्या वास्तुशास्त्र शिकणाऱ्याच्या किंवा कोणताही कोर्स करताना काही विचार मनामध्ये येतात की आपल्याला संस्कृत येईल का, आपल्याला नोट्स मिळतील का, रेकॉर्डिंग मिळेल का, आपल्याला शिकवलेलं समजेल का, आपल्याला योग्य नॉलेज मिळेल का. मात्र आपल्या गुरुजींच्याकडं खूप ग्रंथांचं नॉलेज आहे, खूप अभ्यास गुरुजींनी केलेला आहे, खूप खूप असं अगाध ज्ञान आपल्या गुरुजींच्याकडे आहे, तेवढी तपश्चर्या गुरुजींनी केलेली आहे आणि आपल्याला अपेक्षेपेक्षा खूप माहिती ज्ञान गुरुजींच्याकडून आपल्याला मिळत असते. आम्ही ॲडमिशन घेताना खूप काही ॲडमिशन घ्यायच्या अगोदर खूप काही प्रश्न होते, पण पूर्ण सगळे प्रश्न आमचे सॉल्व्ह झाले आणि मी मी यशस्वीरित्या वास्तुविशारद हा कोर्स पूर्ण केला. त्यामध्ये आम्हाला गुरुजींनी वास्तुविषयीचं, भवनाविषयीचं पूर्ण नॉलेज शास्त्रोक्त पद्धतीनं आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा समजून सांगितलं आणि खूप चांगल्या पद्धतीनं गुरुजी समजून सांगतात. प्रत्येक विद्यार्थ्याला त्याचा पूर्णपणे कळस तोपर्यंत गुरुजी त्याला समजून सांगत असतात. त्यामुळे कुणीही घाबरायचं कारण नाही. आपल्याला ते कळेल का, आपल्याला गुरुजी व्यवस्थित शिकवतील का, आपल्याला समजस तर गुरुजी सांग थांबतील का, ह्या कोणत्याही शंका मनात ठेवण्याची काहीच कारण नाही. त्याचबरोबर गुरुजींनी आपल्याला एक माणूस म्हणून आयुष्यात कसं जगायचं याविषयीचे खूप चांगलं नॉलेज देतात आणि त्याबरोबर एक माणूस घडवण्यासाठी गुरुजी प्रयत्न करतात.
त्यामुळे आपल्याला असे गुरुजी आपल्याला लाभणं हे आपलं भाग्य समजावं लागेल. आणि प्रत्येकाला ज्यांना कुणाला वास्तुशास्त्र शिकायचं असेल त्यांनी वेदमूर्ती श्री उमेश कुलकर्णी गुरुजी यांच्या कोर्सला नक्की ॲडमिशन घ्यावं आणि आपल्या स्वतःच्या आयुष्यामध्ये आणि समाजातील गरजू ज्यांना खरंच आपल्याला काहीतरी द्यायचं आहे अशा लोकांनी गुरुजींच्याकडे ॲडमिशन घ्यावं आणि वास्तुविशारद आणि त्याचबरोबर वास्तुभूषण आणि वास्तुरत्न असे अनेक कोर्स गुरुजींच्याकडे आहेत, ते गुरुजींच्याकडे करावेत असं मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.